20 लाईव्हमध्ये मी मयुरी आपले सर्वांचं स्वागत करीत आहे. आपण आलो आहोत महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ कार्यालयामध्ये, कार्यालय कारंजा लाड येथे. सामाजिक कार्यकर्ते तथा माझे शिक्षक असलेले माननीय किशोर मानकर सरांचे 26 जानेवारी विषयी होणाऱ्या मोर्चाबद्दल विचारांच्या आणि आपल्या माध्यमातून त्यांचे विचार मधून मी मयुरी तुम्हाला आता 26 जानेवारीमध्ये होणाऱ्या नियोजनाबद्दल तुम्ही मला दोन शब्द सांगू शकता.
नमस्कार, जय भीम. मी किशोर मानकर. 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता महात्मा फुले चौक ते कारंजा लाड तहसील या ठिकाणी आमची रॅली निघणार आहे. संविधानाच्या संदर्भानं या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये एक वातावरण झालं, असं अतिशय वाईट वातावरण फैलवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी प्रस्थापितांनी केलेला आहे. आणि म्हणून संविधान फक्त पन्न्यामध्ये ठेवायचं, जसंच्या तसं ठेवायचं आणि त्याच्यातील जे काही काही मूळ ढाचा आहे हे बदलवण्याचा कार्यक्रम अनेक कलमं आत्तापर्यंत बदलवलेले आहे आणि संविधानाची संपूर्ण अंमलवारी झाली पाहिजे या मुद्द्याखाली आम्ही हे रॅलीचे आयोजन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की संविधान हे बदलवण्याचा हे RSS आणि BJPचं हे कट आणि कारस्थान षडयंत्र आहे आणि ते UMच्या माध्यमातून कसं हटवलं जाईल याचं षडयंत्र आहे. तर UMच्या माध्यमातून संविधान कसं हटवत आहे, तर UMच्या माध्यमातून राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे बदलविणे, UMच्या माध्यमातून केंद्र सरकार राज्य सरकार हातात घेणे आणि त्या संविधानाची अंमलवारी न करणे हे षडयंत्र या प्रस्थापित व्यवस्थेचं आहे. आम्ही कित्येक दिवसापासून म्हणतो की UM हटाव, UM हटाव, EVM हटाव आणि बॅलेट पेपरनं वोटिंग घेणं ही आमची प्रमुख मागणी आहे. देशातील संपूर्ण नागरिकांची, बहुजन समाजाची मागणी असताना BJP सोडून सर्व पक्षीय लोक, नेते, कार्यकर्ते म्हणतात की हे UM hijack होऊ शकते. या ठिकाणी इस्रो नावाची संघटना आहे, तर इस्रो ही मंगळावरचं यान हायजॅक करू शकते, चंद्रावरचं यान हायजॅक करू शकते, तर UM का हायजॅक करू शकत नाही? तरी परंतु अनेक पुरावे UMच्या माध्यमातून हायजॅक झाले आणि अनेक खासदार आमदार या ठिकाणी UMनं बोगस वोटिंग करून निवडून आणले. तर आमची अशी मागणी आहे की UM सुद्धा हटली पाहिजे. हा सुद्धा एक प्रमुख मुद्दा 26 जानेवारीला आम्ही घेत आहोत आणि संविधानाची अंमलवारी झाली पाहिजे. आज या ठिकाणी संविधान जरी आहेत असलं तरी खाजगीकरणाच्या माध्यमातून मग ते शाळा बंद करण्याचा कार्यक्रम असेल, खाजगीकरणाचा जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा कार्यक्रम या षडयंत्र कार्यक्रम या महाराष्ट्र सरकारचा आहे. विमान सेवा असेल ते खाजगीकरण केलं, रेल्वेची सेवा असेल तेही खाजगीकरण केलं आणि सर्व बहुजन समाजाच्या नोकऱ्या खतम करण्याचा कार्यक्रम या प्रस्थापित BJP गव्हर्नमेंटचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, महात्मा फुले यांनी आम्हाला सांगितलं की शिका शिका, परंतु तुमचं शिकून सवरून पूर्वी आम्हाला शिकून नाकारून, शिक्षण नाकारून गुलाम केलं आणि आज आम्हाला शिक्षण देऊन, उच्च शिक्षण देऊन आमचे मुलं मुली बेरोजगार होते, गुलाम करत आहेत. याचा एक भांडाफोड करण्यासाठी हा या मोर्चाचं आयोजन आम्ही 26 जानेवारीला केलेलं आहे.
माध्यमातून समाजाला कोणते आवाहन करू इच्छिता?
तर या ठिकाणी आमचं म्हणणं असेच आहे की संविधान हटाव असंच एक ह्या प्रस्थापितांना म्हणायचं आहे आणि म्हणून यांचं षडयंत्र लक्षात घेऊन संपूर्ण भारतीय नागरिकांना आणि SC, ST, OBC तथा सर्वच नागरिकांचं आमचं असं आवाहन आहे की सकाळी 11:30 वाजता 26 जानेवारीला महात्मा फुलेच्या चौकामधून रॅलीचं आयोजन होते आहे. तर संविधानावर विश्वास या नागरिकांचा आहे हे दर्शवण्यासाठी आम्ही संपूर्ण नागरिकांनाच आम्ही आवाहन करतो की या मोर्चामध्ये आपण सामील व्हावं.